बातमी आहे आपला आवाज आपली सखी व नंदादीप प्रतिष्ठान आयोजित श्रावण सखी सोहळा पर्व तीनची. सोमवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सालाबाद प्रमाणे आपला आवाज न्यूज नेटवर्क, आपला आवाज आपली सखी व नंदादीप प्रतिष्ठानच्या वतीने श्रावण सखी सोहळा पर्व तीनचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त I A S Pradeep Jambhale Patil यांनी केले. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे आणि अभिनेत्री प्राजक्ता हनमघर उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन चिंचवड येथील रामकृष्ण मोरे सभागृहात करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला आवाज आपली सखीच्या महिला सभासदांना विविध प्रकारच्या स्पर्धांमध्ये भाग घेऊन बक्षीस जिंकण्याची संधी मिळाली. श्रावण सखीच्या माध्यमातून महिला सभासदांना नऊ प्रकारच्या स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली. या सोहळ्यामध्ये एकूण नऊ स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये मेहंदी स्पर्धा, पाककला स्पर्धा, पौराणिक वेशभूषा स्पर्धा, थाळी सजावट स्पर्धा, महाराष्ट्रीयन वेशभूषा स्पर्धा, उखाणे स्पर्धा, श्रावण साज स्पर्धा, त्याचबरोबर मंगळागौर स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. तसेच यावेळी महिलांकरिता आयोजकांकडून स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले, ज्यामुळे त्यांना रोजगाराची मोठी संधी उपलब्ध झाली. हजारोंच्या संख्येने महिला सभासदांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटला. विशेष म्हणजे श्रावण मास निमित्ताने सर्व महिला सभासदांनी काठपदर व पैठणी साड्यांची वेशभूषा परिधान केल्या होत्या. श्रावण सखी पर्व तीन ला Rode Paithani, Bafna jewellers Bhosari, Hirkani speciality hospital, Swarnim jewellers, kick एव्ही, Sonsakhi gems and jewellery, Shubhmangal Vastu, संस्कृती महाराष्ट्राची तसेच रणरागिणी लेडीज बाउन्सर ग्रुप यांनी प्रायोजक म्हणून विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमास विशेष उपस्थिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहर संघटिका सुलभा उबाळे व परीक्षक म्हणून सीमा कोहिनकर, संध्या कुंभार, निरुपमा येवले, शीतल सूर्यवंशी, चेतना मनवार, श्रेया गोजमगुंडे, जाई कौशिक, डॉक्टर भारती पाटील, उत्कर्ष कुलकर्णी, कविता शैलेश मोरे, प्रीती बोंडे, अपर्णा मिसाळ, विद्या खोत, सोनाली घारे, मनीषा हिंगणे राऊत आणि संगीता माळी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर जे अक्षय यांनी केले. पाहुयात.
जरा सगळे हात वरती करून जरा मग सगळ्यांचे हात वरती समोर. आहा, गौरीजी बनारसी यांचं.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा. सडू बाई सडू, तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला, पाहुणे आले जेवायला. कशी मी नाचू, कशी मी नाचू. नाहीये का नाहीये. रात झाली रात, खेळ येऊ दे रंगात, खेळ येऊ दे रंगात. खेळू झिम्मा झिम्मा, खेळू झिम्मा. पाणी लाटा पाणी लाटा.
छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर माग माग माझ्या टीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजारानं लाईक्स माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर माग माग माझ्या टीपीला. म्हणत्यात हॅलो, करत्यात फॉलो इन्स्टा ट्विटरला, वर नंबर मागणं थेट. All you boys just get this straight. बिना फ्रेंडशिप लग्न थेट. Get set before it's too late.
हे हे आली या पोरींची बारी रे, झाली या पोरा बाजारी रे, बघा शेजारी नवी पुढारी नारी रे, त्याचे सांगतात ऐकाशे हे वागणं बरं नवं.
हे वागणं बरं नवं, हे वागणं बरं नवं, हे वागणं बरं नवं.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
बोला सगळे जोरात. आहा.
छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजारांना लाईक्स माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर माग माग माझ्या टीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजारांना लाईक्स माझ्या डीपीला.
कार्यक्रमाच्या संकल्पना मला ही सांगायची की आमच्या सखींचं हे माहेर आहे आणि ह्या माहेरघराच्या आपल्या माहेरघरी त्यांना हे एक हक्काचं व्यासपीठ आहे, त्यांच्या सन्मानाचं व्यासपीठ आहे की जिथे त्यांना आपले सगळे कलागुण इथे प्रेझेंट करता येतात, दाखवता येतात. अठरा वर्षांपासून तर ऐंशी वर्षाच्या आजीपर्यंत अशा आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या की ज्या तिथे सहभागी होऊ शकतात. बाईपण मूवीमध्ये मंगळागौरजी झाली आणि ती त्याच्यामध्ये तो एक वाक्य होतं की सखींनो मोकळे व्हा, थोडासा श्वास घ्या, म्हणजे स्वतःसाठी जगायला शिका. करावं तेवढं कौतुक कमी. आलेले सगळे म्हणजे जजेस असतील, सख्या असतील, कारण सगळ्या स्पर्धा हाऊसफुल झाल्या.
खूप छान वाटतं इथे येऊन. जे शिकलेली बाई घरादाराला पुढे नाही असं म्हणतात. आपली सखी आपला आवाज, मला इथे फक्त सख्यांचाच आवाज दिसतोय आणि सगळ्या किती उत्साही नटून थटून छान सकाळी सकाळी आलेला आहात तुम्ही. मला इथे एक मंगळागौरीचा नाच पाहायची संधी मिळाली. काय उत्साहात नाचत होत्या त्या सगळ्या ताई. तर हे सगळं व्यासपीठ तुम्ही महिलांना उपलब्ध करून दिले, त्यासाठी तुमचं खूप खूप कौतुक. तुमच्या सगळ्यांचे कलागुण बघून खूप छान वाटतंय आणि तुम्हाला त्याची प्रेरणा देत आहेत संगीताताई. तुमच्या एका आवाजावर मला वाटतं लाखो महिला धावत येत असतील पिंपरी चिंचवडमध्ये. तुम्ही नावही दोघांनी अगदी योग्य दिलं, आपला आवाज आपली सखी.
सांगायचं काय, मी आतमध्ये येताना लक्षात आलं की बरेचसे असे फार छान पद्धतीने पद्धतीनं काही स्टॉल्स उभे होते, वेगवेगळ्या प्रकारच्या, जसं सांगितलं की काही डिझाईन्स होत्या, काही मसाल्याचे पदार्थ, वेगवेगळे पदार्थ, खूप साऱ्या गोष्टी अशा होत्या की जे बघण्यात मी त्यांना एक कमेंट पण केली. मी म्हणलं मी एकटा येऊन उपयोग नाहीये, माझी फॅमिली आली पाहिजे, तर ते कुठंतरी त्याचं म्हणजे अजून ग्रॅव्हिटी लक्षात येईल. त्या उद्योजिका ज्या आहेत त्या फक्त पारंपरिक उद्योजिका न राहता नवीन आता जे काळ चाललाय ह्याच्या अनुषंगानं सुद्धा जोडलं गेलं पाहिजे. हा माझा प्रामाणिक म्हणणं आहे इथे की केवळ फक्त पारंपरिक चालतंय ह्याच्यावर न राहत. आणि संगीता मॅडमनी पण साठ हजार सभासद महिला म्हणजे हा फार मोठा चंक आहे. आपल्याकडे शनिवार रविवार हे नाटकाला हे कुठंतरी नाट्यगृह एक रिझर्व्ह केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आलं. पण निश्चितच सांस्कृतिक प्रोग्राम करिता सुद्धा आम्ही पॉझिटिव्हली विचार करून तुम्हाला हे सुद्धा उपलब्ध करून देतो. ठीक आहे.
मागील चार वर्षापासून आपला आवाज न्यूज नेटवर्क असेल, आपला आवाज आपली सखी असेल, यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील सर्वच सखींसाठी सातत्याने नाविन्यपूर्ण काहीतरी करण्याचा ध्यास घेऊन आपला आवाज आपल्या सखीचा संचालिका संगीता तरडे मॅडम यांच्या माध्यमातून खरं तर आगळेवेगळे हे उपक्रम या शहरामध्ये होत असतात. आपला आवाज आपल्या सखीचाच जे एक व्यासपीठ आहे, आम्ही उद्योजिका, त्यातील त्या उद्योजक महिला आहेत, त्यांचे ते स्टॉल त्या ठिकाणी आहेत. खरं तर केवळ आपला आवाज आपली सखी त्यांना सभासद करून घेणे, साठ हजार महिला सभासद आहेत, केवळ हे न सांगता त्या महिलांचे असणारे प्रश्न, त्या महिलांचे असणारे व्यवसाय, त्या महिलांना असणारं व्यवसायाचं मार्गदर्शन, या सगळ्या गोष्टींसाठी आपला आवाज न्यूज नेटवर्क, आपला आवाज आपली सखी ही संपूर्ण टीम कटिबद्ध असते.